श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ असलेल्या किल्ले शिवनेरीवर हजारो पर्यटक महाराजांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. आज जागतिक वन दिनानिमित्त जुन्नर वन विभागाच्या वतीनं किल्ले शिवनेरीवर कायमस्वरूपी प्लास्टिक बंदीचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. तसं आवाहन अमोल सातपुते उपवनसंरक्षक जुन्नर, अमित भिसे सहाय्यक वनसंरक्षक यांनी केलंय. जागतिक वन दिनाचं औचित्य साधून यावेळी हा शुभारंभ करण्यात आलाय. पर्यटकांनी प्लास्टिक बंदी असल्यामुळे शक्यतो किल्ल्यावर जाताना प्लास्टिक घेऊन जाऊ नये. प्लास्टिक आढळून आल्यास किंवा इतरत्र प्लास्टिक टाकल्यास वनविभागाच्या वतीनं दंडात्मक कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं अमोल सातपुते उपवनसंरक्षक जुन्नर यांनी किल्ले शिवनेरीवर आलेल्या पर्यटकांना मार्गदर्शन करताना सांगितलंय. तसेच वनविभाग जुन्नर व पुरातत्व विभागामार्फत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली गेली असल्याबाबत त्यांनी सांगितलं आहे. येणाऱ्या पर्यटकांनी गडावर येताना प्लास्टिक घेऊन येऊ नये व आणले असेल तर ते तपासणी दरम्यान आढळून आले तर किल्ल्यावर घेऊन जाण्यास बंदी असेल. त्यामुळे पर्यटकांनी सहकार्य करावं असं आवाहन यावेळी त्यांनी केलंय. वनविभाग जुन्नरकडे तालुक्यातील पर्यटन क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्थांची प्लास्टिक बंदी होण्यासाठी सातत्यानं मागणी करण्यात येत होती. याबाबत वनविभाग जुन्नर, शिवाई देवी ट्रस्ट आणि भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीनं निर्णय घेण्यात आलाय. तसेच प्लास्टिक बंदीच्या निर्णयाला समर्थन देण्यासाठी पर्यटन क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्थांचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जुन्नर पर्यटन विकास संस्थेचे यश म्हस्करे, सह्याद्री गिरी भ्रमण संस्थेचे राहुल जोशी, जितेंद्र हांडे, सुनील सोनपाटकी, राकेश पांडव, धर्मेंद्र कोरे, प्रवीण फल्ले, स्वराज्य पर्यटन संवर्धन संस्थेचे विजय कोल्हे, शिवाजी ट्रेल संस्थेचे ओंकार ढाके, जुन्नरी कट्टाचे राजेंद्र जुंद्रे, आपला आवाजचे पवन गाडेकर, आयवन न्यूजचे पवन गाडेकर, यशदा पुणेचे अमोल भामिस्टे, योगेश कांबळे, शिवाई देवी ट्रस्टचे प्रकाश ताजने, राजेंद्र भगत, विकास दुराफे, कुसूरगावचे ग्रामस्थ तसेच वनपरिक्षेत्र जुन्नरचे प्रदीप चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर, वनपाल नितीन विधाटे, शेखर बेचे, वनिता होले, वनरक्षक रमेश खरमाळे, देविदास मिसाळ, स्वरूप रेंगडे, मंगल काळे, कल्याणी पोटवडे, राजेंद्र गायकवाड, एकनाथ बांगर, संदीप लांडे, किशन खरोडे, भारतीय पुरातत्व विभागाचे गोकुळ दाभाडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.